पा
मोरया. जैन मंदिर आहे, किती सुंदर आहे खरं. मस्त. मोरगावचं जैन मंदिर किती सुंदर आहे. जय जिनेंद्र. मयुरेश्वर मंदिर, श्री क्षेत्र मोरगाव. मोरगावचं मोरेश्वर लय मोठं मंदिर, अठरा पायरी हो, अकरा पायरी हो, अकरा पायरी हो. चला हळूहळू चला. वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अहो पंधरा म्हणजे एका मंगळवारी निघालो, बरोबर पहाटे चारला इथून सुटलो.
आज पंधरा दिवसापूर्वी गेला होत्या.
आज मंगळवारी पहाटे चारला टच.
हा, म्हणजे आज पंधरा दिवसापूर्वी निघाल्या.
आणि पंधरा दिवसात ना कुणाला काय ना कुणाला एक एक गोळी कोण खाल्लं नाही, फक्त एकीच
सगळ्या फ्रेश.
नाही, तुमच्या फोटोवरनं फ्रेश आहे तुम्ही ना म्हटलं की कळतच होतं.
नाही अगदी
नाही. आणि कुणालाही कंबर दुखी नाही, काय नाही, काय नाही. आणि टेम्पो ट्रॅव्हलरनी गेलेलो इत आणि खाणं पिणं तर सुपर जेवण. आणि काशीत तर इडली मेदूवडे, इडली मेदूवडे फक्त काशीत. आणि बाकी सगळ्याकडे गरम गरम पोहे सकाळी चहाबरोबर.
बर.
काहीच कुठं खाण्यापिण्याचा त्रास नाही. आणि जेवण म्हटलं तर सगळ्या ठिकाणी परोठे, भात, वरण देतात तिथं, सुंदर चविष्ट वरण देतात आणि एखादी भाजी. ऐंशी रुपयाला जेवण, ऐंशी. मग आम्ही काय म्हणायचो, आम्ही तेवढं आम्ही त्या त्यामध्ये शहाणे, पाच परोठे आम्हाला जात नाहीत हो, आम्ही दो, एकात दोघं जेवू का, मग एक ताटली देणार.
बर.
आणि वर आम्ही म्हणायचो आमचे दोन दोन खाऊन झालेत, पेट भर के खाओ आप, पाच है लेकिन आप छे खाओ, दोघांच्या छे नाही सात खाओ, लेकिन पेट भर के खाओ.
बर.
एकाही ठिकाणी युपीमध्ये आम्हाला जेवणासाठी कोणीही एवढंच का खाल्ला तेवढंच का खाल्ला नाही, पेट भर के खाओ, जितना चाहिए उतना खाओ, आप खाओ, कितना चाहिए आपको, और थोडा चाहिए, भात चाहिए, वरण चाहिए.
बापरे.
आणि सगळ्या ठिकाणी चाळीस रुपये. आणि राहायची सोय काय माहितीये का, सगळ्या ठिकाणी फर्स्ट क्लास धर्मशाळा. काय धर्मशाळा बांधल्यात. आणि मला सगळ्यांनी सांगितलं वडमास घेऊन जावा, उदबत्ती घेऊन जावा, येऊ का. एक डास नाही अख्ख्या पंधरा दिवसात चावला आम्हाला.
तुमचं नशीब म्हणायचं, नाही तर खरं लागतंय.
अहो आम्ही धर्मशाळांमध्ये राहिलोय, सगळं राहिलोय, एक डास नाही.
त्यामुळे सगळं लसत आहे तसं सगळं मी घेऊन गेलेलं तसंच आलं परत.
नाही आणि
काही नाही, एक ओडोमास बाहेर सुद्धा काढलं नाही, कुठं अंगाला लावायचा प्रश्नच नाही. तरी मी आपला उगाचच असू दे शो म्हणून ते मी गुड नाईट मशीन नेलं होतं.
नाही आणि काय
सगळ्या ठिकाणी लावायचे, सगळ्या ठिकाणी लावायचे, लावलं की सगळे काढायचे चार्जिंग.
लावत हा मग ते
आणि तुम्हाला सांगते गाडीत चार्जिंगची काय सोय, प्रत्येक गाडीमध्ये सहा सहा पॉईंट, म्हणजे ह्या आमच्या टेम्पो ट्रॅव्हलरला.
सोय होती. ते हा मग होते.
ड्रायव्हर फार चांगला होता. ड्रायव्हर तर खरंच
ते स्वामी आहे आपल्या ह्याचे, शिवानंद स्वामी,
शिवानंद स्वामीची गाडी होय.
फार छान
गाडी त्याची गाडी नेली आम्ही,
आणि किती छान
चौदा सीटरची काय
चौदा सीटरची गाडी.
छान अगदी.
आणि असं हलकं गेलाय. आणि रोड, नितीन गडकरी जिंदाबाद.
नाही खरं रोड चांगले झाले.
हो, ते मात्र शंभर टक्के.
नाही तुम्ही
अहो तुम्ही सांगते पंधरा दिवसात आम्ही पस्तीस पस्तीस पॉईंट दाखवले.
तुम्ही भरपूर बघितलं. होय होय, बघितलं की भरपूर
आणि पुढची रामेश्वर सहल आहे, चाळीस पॉईंट आहेत. हीच किंमत अकरा हजारात आम्ही पस्तीस पॉईंट बघितलेत.
बघितला. नाही नाही कमी
आणि राहण्याची सोय सगळ्या ठिकाणी पर हेड ऐंशी रुपये शंभर रुपये पडायची आम्हाला.
रेड
आणि तीन रूम्स घ्यायचो आम्ही, एकात चार, एकात चार, एकात पाच, अशा आम्ही चौदा जणी चौदा जणी राहायचो ना, अशा रूम्स घ्यायचो.
पाच हा
सगळ्याला संडास, बाथरूम स्वच्छ, कमोड, इंडियन हवं असेल तर इंडियन, गरम पाणी, गाद्या.
भारी.
आता हे बघा अंथरुणं पांघरुणं एवढ्या हजारो लोकांना म्हणजे नाही, म्हणजे स्वच्छ असायची पण आपल्याला ती वाटत नाही, मग आतमधनं लावून घ्यायचं.
हो त्या तसं होणार. लावून घ्यायचं होय मग काय.
पण गरम पाणी काय काय म्हणजे कुठेही त्रास नाही.
अहो, कसली मंदिर आहेत सुंदर, तुम्ही दाखवत होता.
मंदिरं सुंदर, राहण्याची सोय सुंदर, खाणं पिणं सुंदर.
कसले हा,
त्यांचं फोटोग्राफी सुंदरच होतं.
तुम्ही ते वैष्णोदेवीचं ते वैष्णोदेवीचं केला.
आणि आम्हाला तुमच्या फोटोग्राफीमुळे सगळं मस्त बघायला
मी तुम्हाला तेही सांगू, माझ्या फोटोग्राफीबद्दल मी सुद्धा सांगते. फोटोग्राफीचं मी ज्या ज्या ठिकाणी मी फोटोग्राफी करत होते ती अक्षरशः दैवी योजना होती.
होय होय
मी काय हो एवढी सुंदर फोटोग्राफी करणार आहे, मी काय अशी शिकली आहे का काय आहे?
सुंदर सुंदर केलं. त्यामुळे
पण मी आता जेव्हा बघतीये ते सगळे व्हिडिओ, तेव्हा मला ते सगळे व्हिडिओ ॲक्च्युली कोणीतरी सिरियल बनवतंय
होय होय
हो, खरंच सुंदर
तसे झालेत.
नाही
झालं.
सुंदर सुंदर झाले, आम्ही पण बघितलं ना.
चांगले झाले आणि एवढ्या कमी ह्याच्यात भरपूर झालं ना.
आम्हाला तर अगदी दर्श तिथे जाऊन दर्शन घेतल्यासारखं वाटलं.
तुम्हाला असं वाटतंय सगळ्यांना.
हो हो.
नाही भरपूर बघून झालं तुमचं.
होय,
आणि एवढे पॉइंट्स दाखवले.
काही राहिलंच नाही आम्हाला.
नाही म्हणजे इतका
आणि घरात बसून दर्शन झालं आम्हाला.
आणि आता रामेश्वरला चाळीस पॉईंट आहेत. आणि किती खर्च आला असेल आम्हाला, किती आला असेल?
हा तो अकरा
फक्त अकरा, नाही एकूण अकरा हजार खर्च आला आम्हाला. गाडी भाडं, गाडी भाडं अकरा हजार
हम्म.
हा,
आणि हा
पर हेड.
बाकीच्या वरचा काय.
आणि हे बघा, ती तर आपण वाटेल तेवढी करू शकतो, लिमिटच्या बाहेर खरेदी करतो आपण.
नाही ते काय करायचं नाही आपण.
अति अति स्वस्ताई आहे हो उत्तर
होय.
नाही अं,
प्रदेशमध्ये, अति स्वस्ताई.
स्वस्ताही आहे.
नाही आता तुमचा खर्च कसा फकाचा?
अहो जेवणा खाण्याचा चाळीस रुपये सकाळी, चाळीस रुपये संध्याकाळी नाश्ता,
हा संध्याकाळी ऐंशी रुपये
दिवसाला ऐंशी रुपये हं.
आणि नाश्ता वीस रुपये, पोहे किंवा जे काही इडली वडा असेल तर वीस रुपये, आणि चहा
म्हणजे शंभर रुपये झाले.
वीस कुठं, पन्नास साठ आहे इथंच.
दहा दहा दहा, ऐका की दहा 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 रुपये चहा, तरी दिवसाला चार वेळा चहा व्हायचा आमचा.
चहा होय सगळीकडे दहाच आहे चहा.
हां, आणि चहा कसा माहितीये काय, अशी पिशवी फोडून चहा करतात, पाण्याचा कण घालत नाहीत आणि असं अल्लं घालतात.
आणि त्या भागात का नाही, उत्तर म- मध्ये तिकडे उत्तरेकडे का नाही असं चहा करून ठेवत नाही.
नाही, प्रत्येकाला तुम्ही गेला की नाही, हा.
मला तर किती लोकांना तेवढ्या हा बासी म्हणतात त्यांनी, बासी अन्न
करून देतात परत.
तसला चहा देत नाहीत.
असं चालत नाही
आश्चर्य आहे ना खरं.
नाही, तुम्ही कितने लोक?
तिथं.
चौदा.
हा, लगेच करतात.
लगेच एक लिटरची पिशवी, एक लिटरची पिशवी काढायची, चौदा चहा द्यायचे आणि सगळे कुल्लडमध्ये चहा, त्या कुल्लडमध्ये दहा दहा रुपयाला चहा.
होय, नाही खरं वैशिष्ट्य आहे तिकडचं.
म्हणजे दिवसाचा खर्च तुम्हाला सांगते, मला असं वाटलं होतं की पाचशे रुपयाप्रमाणे धरावा आपण.
धरावा हा.
म्हटलं तर आमच्या या बायका पहिल्यांदा जाऊन आल्या होत्या ना सगळ्या जणी.
होय होय.
ह्या पाचशे येत नाही म्हटलं, तीनशे साडेतीनशे फार झालं.
होय.
हो, जेवण खाण राहणं हे
राहणं हा.
राहण्यासकट.
तीनशे साडेतीनशे मध्ये.
म्हणजे पंधरा हजार पर्यंत त्यांचं सगळं झालं, पंधरा ते वीस हजार पर्यंत.
राहण्याचेच फार येते खर्च.
अ हा सगळा म्हणजे सगळा वीस हजार म्हणजे जास्त झाला.
सगळा सगळा वीस हजार पर्यंत झाला.
बायका सहा सात हजारच केलेत वरती खर्च.
हा, सातशे.
ज्यांनी खरेदी केली त्यांचे जास्त झाला.
हा, खरेदीला ते हे
नाही, खरेदीचं ते धरायचं ते
हा, त्यांचा जास्त झाला.
नाही, त्याला काय नाही.
पण नाही म्हटलं तरी हे बघा, जिथं जिथं जाऊ त्या ठिकाणी आपण देवाच्या तिथला प्रसाद घेतो.
काहीतरी देव घेतो घेतो.
प्रसाद घेतो, देवाला पावती करणे म्हणाले.
मुख्य खर्च होतो तो काशीमध्ये रिक्षाचा.
रिक्षा चढतो.
बरोबर.
बोळ बोळ असे फार आहेत म्हणाले.
नाही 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 आता नाही नाही
हो, नाही आहेत
बोळ भयंकर.
नाही, आता बोळ बीळ काहीही नाही. आता
नाही
चांगलं
सगळं उत्तम उत्तम सिटी केलेली, उत्तम.
छान केलंय आता, छान केलंय आता, कसलं मंदिर बसलं केलंय.
कुठंही बोळ नाहीत, कुठंही बोळ नाहीत.
असे जुन्या मिरजे आहेत मध्ये आहे म्हणून.
नाही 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 उत्तम.
पूर्वी होते तुम्ही म्हणता का नाही होता,
हा.
हा हा.
अजून सुद्धा एक थोडे आहेत, परंतु तिथं जावं लागत नाही आपल्याला.
ते फक्त दाखवायला ठेवलेले आहेत.
हो का?
थोडे आहेत.
उत्तम. आणि स्वच्छता म्हणाल तर काय स्वच्छता आहे बाई.
हो, आता स्वच्छता आहे म्हणे, जिकडं तिकडं स्वच्छता आहे.
बाथरूम संडास स्वच्छ सगळीकडे, कुठेही आम्हाला बाथरूम संडासचा त्रास झाला नाही,
चांगला.
तोच एक मोठा प्रॉब्लेम.
हो.
काहीच नाही. आलं सू म्हटलं की समोर शौचालय असणारच.
आहेच.
आणि इतकी स्वच्छ, इतकी स्वच्छ की काय सांगू मी तुम्हाला.
ते महत्वाचं आहे ना खरं, किती सुंदर.
मग तुम्ही काशीत कुठे राहिला?
जंगमवाडी मठामध्ये गा नाही म्हणजे गावातच हो, गावातनं बाहेर पडल्या ग.
जंगमवाडी मठा मग तिथंच की महाराष्ट्रीयन लोक, महाराष्ट्रीयन लोक तिथंच राहतात.
होय ना.
कर्नाटक आणि महाराष्ट्रीयन लोक जंगमवाडी मठ मठ दोन मठ आहेत त्यांचे, इकडे एक आणि ह्या.
आणि काय सुंदर आहे हो, जबरदस्त. म्हणजे जावं हा, आणि जावं हो सगळ्यांनी आता ना खरोखर. पण चालायला अफाट लागतं.
चालायला
लागते, चालायला लागतंय.
नाही, चालायलाच पाहिजे.
प्रवासात का नाही चालणं पाहिजेच, चालण्याशिवाय होत.
चाल चालायला.
नाही, आणि आपण चालतोय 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 आणि व्ही I P line मधनं
खरं तुमची तुमची इच्छाशक्ती फार जबर होती मॅडम, म्हणून तुम्ही सगळं
हम्म.
हा, एवढं मात्र तुम्ही ठरवलेलंच होतं ना, काही झालं तरी जायचं
व्यवस्थित एका जबर होती तुमची. तुम्ही ठरवा काही झालं तरी तुम्ही
जाणार.
मी मी तुम्हाला जाताना काय म्हटलं होतं, मी एकही गोळी सोबत घेतलेली
आणि काहीही होणार नाही, बिनधास्त.
घेत नाही, नाही घेत.
नाही आणि मला एकही गोळी लागली नाही, असं नाही कुणालाच लागली नाही.
नाही लागली. वा वा.
फक्त एक कफ सायरप घेतलं होतं, तर कफ सायरप
खरोखर परमेश्वराची कृपा.
आणि तुम्ही
आणि ते कफ सायरप मात्र सगळ्यांना देऊन संपलं, पण बाकी कुठलंही नाही. आणि सगळ्या देवस्थानाला दवाखान्याची सोय आहे.
होय ना.
होय, उत्तम औषधं देतात सगळ्या दवाखा याच्यात देवस्थानात. व्ही I P line आणि प्रत्येक ठिकाणी दोन वेळा दर्शन घेतलोय आम्ही. एक व्ही आय पी, एक साधं, एक व्ही आय पी, एक साधं.
मग का काशीला पण दोनदा झालं बघा.
हो, सगळ्या ठिकाणी दोनदा.
आणि आंघोळ किती झाली?
काशीला खरं खूप गर्दी असते ना.
काही काही नाही कुठले हा
आंघोळ आंघोळ किती झाली
अजून काशीचं टाकायचं का तुम्ही?
टाक काशीचं नाही टाकलं.
कुठे आहे?
गंगेला?
काशीचं अजून नाही आहे.
गंगेची
मी मी काय झालं, मी तुम्हाला अगदी खरं सांगू का? खरं सांगते तुम्हाला, शरयूमध्ये तेवढीच मी अंघोळ बाहेर केली नदीत.
बर.
शरयूचा घाट काय बांधलाय हो, आणि तेवढाच मी केला.
काय सुंदर बांधलाय, सुंदर बांधलाय. हा.
बाकी सगळ्या ठिकाणी मला सबस्क्रायबरच भेटत होते.
हो ना.
मग मला ला अहो मला जेंट्स सबस्क्रायबर दिस, बायका येऊन येऊन मिठ्या मारणार, त्यांचे नवरे फोटो काढणार.
हा.
मग मी कशी आंघोळीला उतरू?
हम्म.
मी कुठेही कुठल्याही याच्यात मात्र मी त्रिवेणी संगमावर पूर्ण कपड्यासकट आंघोळ घालतात ते.
होय, कपड्या सकटच की.
आणि तुम्हाला सांगते, त्यांनी सांगितलं की पिंडदान करणार काय, तर मी मी केलं पिंडदान.
पेंडा ते तुम्ही टाकलेच की. ते
मी
केलं केलं.
पिंडदान केला ते नाही केला ते बरं झालं.
आई वडिलांचं केलं, सासू सासऱ्यांचं केलं, नाही केलं.
हो, केलं.
इतकं सुंदर पिंडदान करून घेतात.
होय होय, छान.
आणि काही नाही, त्याने मला सुरुवातीला सांगितलं किती जणांचं करायचंय, म्हटलं की माझे सासू सासरे आई वडील, मी करू शकते काय आई वडिलांचं?
हा, तिथं चालतंय.
अहो सीतेनी जनकाच म्हणजे तिच्या वडिलांचं केलं होतं, जनकाचं,
केलं.
हो ना.
होय होय
हो हे पिंडदान, तुम्ही का करू शकत नाही?
होय, प्रयागाला महत्व आहे होते त्रिवेणी.
म्हणले स्त्रियांना करायला अलाउड आहे.
अलाउड आहे तिथे, काशीला पण अलाउड आहे
अलाउड आहे.
मग त्रिवेणी संगमावर प्रयागला आम्ही मी ते केलं.
स्त्रियांना.
मग मी म्हटलं किती पैसे द्यायचे, कुठंही लुटालूट नाही. मी म्हटलं कितना, मी तो म्हटला पाच हजार एक, पाचशे देणार बघ म्हटलं. मी काय म्हटलं, तो म्हटला तो म्हटला पाच हजार एक.
नाही नाही, तेवढंच सांगतात आणि जास्त.
हां नाही नाही ऐका की मी पाच हजार एक म्हटल्यावर नाही मी देणार बघ.
होय.
मग म्हटलं चार जणांचं करायचंय. मग म्हटलं ठीक आहे वाढवून देते, एक हजार एक देते बघ. किती खुशीनी करावं. आणि एवढंच नव्हे, एक जण आप करो पिंडदान, मैं व्हिडिओ शूटिंग करता हूँ. तिथली लोक काय हौशी. एकानं व्हिडिओ,
नाही, आणि केलेलं ते बघितले की
आहे, बघितले ते बघितलं ना.
एक जण व्हिडिओ शूटिंग करतंय, एक जण पिंडदान करतंय, आणि आपण फक्त करायचं.
आणि एकदा शूटिंग.
आणि ते काय सांगतात नाही, तुम्ही मनापासून फक्त करा, आम्ही शूटिंग करतो, आम्ही बाकी सगळं तुमच्याकडनं करून घेतो.
हा.
काय सुंदर करून घेतात, अजब सुंदर करून घेतात. म्हणजे लोक जे म्हणतात ना पैसे काढतात, काहीही नाही,
होय, आता इकडे गोकर्ण
नाही, सांगताना सांगताना
कोणीही काढत नाहीत पैसे.
काय चाललेलं असतंय सगळं.
सांगतात ते, खरं आपण तेवढं ते
अहो पण अशी काही जबरदस्ती करत नाहीत, काही नाही. ठीक है दीदी, भैया जी ये इतना है, चलेगा चलेगा, आप जितना देओ मन से देओ.
तिकडले ते पंड्या लोकच असतात, लय ब्राह्मणच आहेत.
हो, पंड्या लोक असतात.
नाही हो, तिथं कोणीही कोणीही पैसे काढत नाहीत, ओरडत नाहीत, बोलत नाहीत, काही नाही.
नाही नाही, ते पंड्या लोक तेच करतात.
किती चांगले आहेत म्हणजे ना खरोखर म्हण की खाली केरळला कसं ईश्वरभूमी म्हणतात, तसं युपी म्हणजे श्याम आणि रामची भूमी आहे.
युपीच चांगलं
श्याम आणि राम खरोखर लिटरली म्हणतात ना की राम है यूपी में, श्याम है यूपी में, यशोदा का नंदन यूपी में, इसका कुणाचा कौशल्य का नंदन यूपी में.
आणि हाय हाय.
खरोखर सगळं युपीमध्ये. माणुसकी काय आहे हो त्या लोकांच्यात, कुठं फसवा फसवी नाही, काही नाही. आणि रिक्षा माहिती काय, दहा रुपये पर सीट, दहा रुपये पर सीट, काहीही फसवा फसवी नाही, कुठंच नाही.
काय ओंकारेश्वर पण झाले. मला तिथं हिची बडवा गेलं ना, म्हणजे
हा,
बडवा.
तिथून मला म्हटलं बडवालाही आपलीसारखं बडवा, म्हटलं निशाचं बडवा गेलं बाई.
निशाची आठवण.
आता छान पूल पण चांगला झालाय.
तुम्ही ओंकारेश्वरला खरं जायला होतं बडवाला.
अहो सगळ्याच आपण का घेऊन जायचं?
अहो
आणि असं नसतं, हल्ली ट्रॅव्हलर्स लोकांचे रूट ठरलेले असतात, त्याला जरी चूक झाली त्यांची तर त्यांना दंड पडतो.
नाही नाही होय. दंड बसतो.
ओंकारेश्वरला किती सुंदर आहे ना,
हो.
काय किती छान केले आता.
गजाननचं मंदिर पण तेवढं सुंदर आहे.
बाकीचं आम्हाला माहित नाही, आम्ही ओंकारेश्वर बघितलं, ममलेश्वर बघितलं.
ओंकारेश्वरचं पूल केलंय आता.
केलाय आणि ओंकारेश्वरला
अहो झुला काय सुंदर झालाय हो
हो, तुम्ही झुल्यावर
हो, ते जुनं नव्हता आधी, आधी नव्हता तो.
सगळीकडेच.
रोपवे.
अहो सगळीकडे सुंदर आहे. आता जानेवारी नंतर जर का हरिद्वारला गेलो ना तर काचेचा पूल आहे. आम्ही जाणार आहे परत एकदा, पुन्हा कोण काढली की मी जाणार. मी यांना म्हटलंय मी जाणार म्हटलं आता.
नाही जा.
अहो आमच्या बरोबर ज्या बायका आल्या होत्या पंच्याहत्तर शहात्तरच्या, कुणाची चौथेंदा कुणाची तिसरेंदा.
होय.
मी म्हटलं काशी एकदा करत नसतात, जेवढे लो वेळेला लो बायका विचारतील येणार काय की होच म्हणायचं असतं म्हटलं. होय असंच आहे पद्धत. आणि तिथं जाणाऱ्या बायका म्हाताऱ्या बिताऱ्या कितवेंदा, हम तिसरी बार आहे रे,
आणि होतंय ते योग आला.
बर.
हम चौथी बार आहे. तसं तुम्हाला सांगू का की नाही.
नाही होतंय ते म्हणजे
आणि जेवढ्या वेळा गे जाऊ तेवढ्या सगळं नवीन आहे.
नाही नवीन आता
आता माझ्या बहिणीचं मोठ्या हा हार्टचं ऑपरेशन झालं.
तुम्हाला एक शिवलीलामृत
शिवलीलामृत आणि काय काय वेगवेगळे केले ते.
मी तुम्हाला एक सांगू का, या तीर्थक्षेत्रांना आपण गेलाच पाहिजे, एवढ्या सोयी केल्यात.
आहे आहेत होय.
अहो सोयी आणि काय गोबाई. आणि ते तिथं गेल्यावर सांगतात ही तीर्थयात्रा आहे, हे पर्यटन नाहीये, मनापासून करा, मनापासून करा. आणि काय नाहीये, नदी आहे, बोटिंग आहे आणि निरनिराळे घाट आहेत, स्वच्छ घाट आहेत.
आणि पाणी किती
अहो त्या मणिकर्णिका घाटावर आपल्याला भीती पण वाटत नाही, प्रेत जळत असतात.
नाही नाही प्रेत बारा महिने प्रेत असते तिथं.
फार मस्त आहे.
नाही पूर्वी कसं व्हायचं माहितीये का, आपल्याला भीती वाटायची. आता यांनी बांधलेतच एवढे सुंदर, तुमची भीतीच नाही.
होय
पूर्वी कसं भयान वाटायचं,
नर्मदाचे सगळेच घाट मस्त.
कसले घाट हो, केवढे मोठे.
नर्मदाच्या कुठलेही घाट असे छोटे नाहीत. तुम्ही नर्मदाला पण जाऊन आले.
जबरदस्त केलं सगळं. म्हणजे संधी मिळाली की तुम्ही यात्रा, म्हणजे मला ह्यांचं आठवतं, या संधी मिळाली की यात्रा करतात की नाही.
बावीस तेवीस घाट आहेत पूर्ण. बावीस तेवीस घाट आहेत. होय.
मला वाटलं, मला मंजिरीची फार आठवण आली. मंजिरीच्या नवऱ्याने सांगितलं होतं घेऊन जा म्हणून, आली नाही.
वेणीदान हे बघा तुम्ही
मी म्हटलं आता रामेश्वरला हे सगळं बघून म्हणती म्हणतात तिचे मिस्टर जा पहिल्यांदा त्यांच्याबरोबर.
प्रयागला देखील वेणीदान आहे. प्रयागला नवरा बायको
हो प्रयागला.
हो, प्रयागला वेळेला हो.
गेले की नाही वेणीदान,
अहो प्रया हा
आमच्या सासूबाईंनी आणि आमच्या आईनी केलं की
वेणीदान आहे तिथं प्रयागला. आम्ही
म्हणजे अतिशय सगळ्या यात्रेत काय मिळालं नाही आम्हाला बघायला, काय नाही.
ते असं बोटीत नेऊन करतात सगळं.
सुंदरता मिळाली, बोटिंग मिळालं, रोपवे मिळालं, काय काय नाही मिळालं आम्हाला.
मिळाल्यासारखं
माणुसकी मिळाली, खरेदी मिळाली, आनंद मिळाला. आणि आणि तुम्हाला सांगते कुठंही आम्हाला, आम्ही आमच्या समोर एक पंचवीस माणसं आहेत सगळ्या ठिकाणी, मग ते काशी असू दे, अयोध्या असू दे, मथुरा असू दे, नाहीतर उज्जैन असू दे.
आनंद महत्वाचा म्हणजे आनंद हो.
आता उज्जैनला तर तुम्हाला सांगते, आम्ही असं समोर गेलो समोर गेलं व्ही आय पी. मी शक्यतो त्या माझ्यावर आणखीन एक होत्या. मी म्हटलं चला व्ही आय पी लाईनमध्ये जाऊया काय आपण, चला म्हटलं.
हा.
मग व्ही आय पी लाईनमधनं गेलो आम्ही, गेलो आणि तिथं हे पडलं आरतीचं हे.
आ,
आमचा नंबर आला आणि त्यांनी दरवाजा बंद केला. एक तास थांबलो. नंतर आमच्या मागं हजारो माणसं, पण जिथं जाईल तिथं पहिला दुसरा नंबरच आमचा. कुठंही थांबलो नाही. जे काय थांबलो तो आरतीला, फक्त आरती. आणि असं सर्वात शेवटी काल मयूर हे मो मोरगावाचा मोरेश्वर, तिथंही तसंच झालं.
मोरेश्वर.
आम्ही तिथं पोचलो आणि आरतीला शटर बंद झालं. पुन्हा आमचा नंबर पहिलाच तिथं. सगळ्या ठिकाणी आम्हाला आरत्या मिळाल्या, सगळ्या ठिकाणी.
म्हणजे तुमची पाच ज्योतिर्लिंग झाली.
सहा सहा ज्योतिर्लिंग झाली.
सहा झाली. बर, सहा झाली महाराष्ट्रात.
चला
या.
असा.
हा, ये. या.
ते काल फोटो काढला की नाही तो कलर पण मला जरा असाच वाटला.
आता काय, मी काशी इकडे व्हा, इकडे व्हा, म्हणजे सगळ्या दिसतील.
हा.
इकडच्या मी काशी यात्रेला जाऊन
फोटो आता सुमित्रा काकूंचा
हा.
आल्याबद्दल ह्या सगळ्यांनी केलेलं
हे केले, कलर जरा असंच वाटलं.
हो, जरा वेगळा आहे.
माझं कौतुक आणि यातलं माझ्या काशी यात्रेचं पुण्य तुम्हाला पण सगळ्यांना मिळू दे,
कुंकू कुंकू. नाही का?
हीच माझी सदिच्छा.
पुन्हा लवकरच मिळू दे
इकडे या बाजूला या.
हा.
येस.
हो, थांबा थांबा.
तीर्थयात्रा. तुम्ही अशाच आनंदी राहा आणि
अशाच उत्साही राहा, आनंदी राहा.
आणि अशीच काशी यात्रा तुम्हा पण सगळ्यांना सगळ्यांची घडू दे.
हो हो हो, नक्की नक्की.
माझी अक्षरशः अशी एवढी सोपी झाली काशी यात्रा, काय गर्दी नाही, काय नाही, काय नाही.
होय ना.
असं देवाने असं समोर समोर नेऊन ठेवलं सगळ्या ठिकाणी.
तुम्ही मी कसं काय बोलू आम्ही.
हो.
आता सगळ्याजणी इकडे येऊन येऊन लावा हळदी कुंकू, म्हणजे सगळ्याजणी लागतात इकडे.
साखर द्या की.
या काकू पुढे.
हो, आले की आले. असू दे.
आणि तुम्हाला मी सांगू का, मी ते देवी भागवत आणि भागवत सारखं ऐकते आणि वाचते की नाही, नाही नाही त्याचा हा परिणाम आहे की त्यांनी म्हणले चल तुझं उद्यापन म्हणजे हे
हा, त्याचा त्याचा
नाही नाही, उलट
हे झालं. नाही, खरंच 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 खरंच
यात्राच घडवून आणतो तुला, यात्रा
खरंच आहे,
खरंच, अगदी
इच्छा तेथे मार्ग.
घडवून आणली.
अगदी खरं आहे.
नाही, त्यांनी यात्रा मला घडवून आणली. देवी भागवत वागत
खरंच आहे ना.
खूपच छान.
काय कुठल्या कुठल्या देवी देवी बघायला
नाही, खरंच की
काही हा.
मिळाल्या
इच्छा तेथे मार्ग म्हटलं.
नाही, आणि कुठल्या कुठल्या देवी बघायला मिळाल्या.
पण भगवंताच्या इच्छेशिवाय आपल्या मार्गाचा काय उपयोग नाही.
नाही होत नाही, होत नाही. नाही, आपण म्हणतो योग यायला पाहिजे.
नाही नाही, भगवंताच इच्छा, त्याच्याशिवाय काय आपण करत नाही.
तुम्हाला सुद्धा लवकरच छान हे सगळं घडेल, घडणार तुम्हाला.
घडू दे, घडू दे.
मस्त मस्त.
सुंदर. सगळ्यांचं सगळ्यांचे नमस्कार मी पोचवलेले आहेत
नमस्कार.
येस.
आणि सगळ्यांना प्रसाद आणलेले आहेत. सगळ्यांना ही अशी माझ्यासारखी यात्रा घडू दे, छान आणि सुंदर आणि अतिशय स्वस्त आणि मस्त,
ओके. होणार होणार.
हो, धरा
अतिस्वस्त.
धरा.
काय ते काय
थांब.
मंजिरी,
आले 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 आले.
येऊ दे, येऊ दे.
इतकी स्वस्त, इतकी स्वस्त की काय सांगू मी तुम्हाला.
ये ग.
आले.
थोडस त्या बाजूला सारखा.
हा
सगळ्याजणी यायला पाहिजे त्याच्या अशा एक एकदा द्या आणि पुढे या की, म्हणजे असं देऊन पुढे द्या ना, परत एकदा धरा हात,
मंजिरी, मंजिरी इकडे या. तुम्ही दिसली.
हा
हा,
मी धरते की पुन्हा एकदा.
हा.
Thank you.
फुलासारख्या टवटवीत राहा.
या धरा.
Thank you. तुम्हाला सुद्धा निलिमा लवकर जाऊन या काशीला.
होय, मनात आहे. तुमचं ऐकल्यावर तरी जायलाच पाहिजे.
पुढच्या नाही, पुढच्या वेळेला माझ्या बरोबरच चला.
होय, चालतंय.
होणार की.
पुढच्या वेळेला मीच घेऊन जाईन सगळ्यांना. मस्त जाऊ आपण सगळ्याजण.
अशाच उत्साही राहा,
हा
पुढच्या वेळेला माझ्याबरोबर यायचंय हा, यायचं माझ्याबरोबर.
मस्त मस्त राहा. हो.
आणि असं इकॉनॉमिकल करायची.
अशाच अशाच आनंदी, उत्साही आणि
हा उत्साही.
मस्त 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 मस्त.
शांत, छान, मस्त समाधानी राहा.
हा, म्हणजे तुमच्याकडे बघून खरोखर करावं असं वाटतंय.
वाटत नाहीये. हो ना, खरंच खरंच खरंच.
काही नाही, मीच तुम्हाला सगळ्यांना घेऊन जाईन.
नक्की नक्की.
मस्त मस्त घेऊन जाईन खरंच.
आणि त्या त्यामुळेच होईल ती.
ईशा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy marriage anniversary,
सुदिनम सुदिनम जन्मदिनम.
आता मला करा, माझा झाला वाढदिवस.
happy marriage anniversary.
Manjiri बस.
पण तुमचं तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. लग्नाचा वाढदिवस, लग्नाच्या वाढदिवसाच्या.
माझा बर्थडे,
तुमचा यांचा बर्थडे, कुणाचा वाढदिवस?
माझी अॅनिव्हर्सरी
आणि
Okay okay,
हिचा एकवीस तारखेला मंजिरीचा बर्थडे
मंजिरीचा बर्थडे.
happy birthday.
झाला. श्री गुरुदेव दत्त माऊली.
दत्ता. श्री गुरुदेव.
हा परवा बालाजीला जाऊन आले आहेत, मोठी यात्रा बालाजीला जाऊन करून आलेले आहेत, तर त्याबद्दल ह्यांनाही आपण औक्षण करूया.
ऑप्शन छान.
या पिठापूरला जाऊन आले आहेत, त्यामुळे यांना सुद्धा आम्ही आज औक्षण करत आहोत. मागच्या महिन्यातच घेऊन जाऊन आलेले आहेत.
श्री गुरु.
निलिमा ऑस्ट्रेलियाला जाऊन आलेली, आमची राहिली होती करायची, ऑस्ट्रेलियाची राहिलेली आहे ते, त्याच्याबद्दल आम्ही औक्षण करत आहोत.
त्यामुळे निलिमाचं सुद्धा
पण बाकी सगळं गंगा वगैरे देईन, पण मी आत्ता तुम्हाला गुप्त गोदावरीचं कुंकू आणलेलं आहे, प्रसाद आणलेला आहे आणि भेडाघाटून एक छोटीशी गिफ्ट आणलेली आहे, ती देते.
गंगापूजन. भेडाघाट छान म्हटलं, उठवणार कुठं का माझ्या मुलीकडे जाताय कोथरूडला.
भेडाघाटचं गिफ्ट सगळ्यांना, बाकीचं काय असेल ते गिफ्ट नंतर, काशीचं सगळ्यांना नंतर देईन, पण ह्या वेळेला सगळ्यांना म्हटलं आज तुम्हाला असं हे असणार काय मॅडमने आणलं
अरे वा, मस्त आहे, मस्त आहे. अरे किती छान आहे ना, सुंदर आहे. प्रसाद मिळाला की सुंदरच आहे.
प्रसाद आहे म्हणून म्हटलं हे गिफ्ट आहे छान देवासमोर ठेवायला.
छान छान. काय घ्यावं, कुठं घ्यावं कळतंय आपल्याला, नाही लक्षात
हा, तेच की, बरोबर.
मस्त.
आम्हाला लक्षातच येत नाही ते इतकं काय काय बघितलं.
येतोय की नाही आपल्या लक्षात.
ठेवलंय.
सुंदर, वाव, किती
याचं संगमरवरीच आहे हो.
संगमरवरच्याला का ठेवलं?
छान.
का नाही उदबत्तीचा.
नाही, उदबत्तीचं घर. भेडाघाट.
अरे वा, सुंदर. मार्बलच आहे, मस्त आहे.
छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना बघून.
नाही, आज तुम्ही येणार म्हटल्याबरोबर आम्ही म्हटलं आज जायचं आणि एवढे
हो, आम्हाला मस्त.
मग काय,
पहाटे येणार आणि परत इकडे येणार म्हटल्यानंतर खरंच आजचं भजन म्हणजे हाच हेच आम्ही
भजनापेक्षा प्रवास वर्णन ऐकायचं.
म्हणून तुम्ही
आजचा
ठरवलं होतं.
आल्यानंतर आम्ही भजन पूर्ण थांबवलं.
तीर्थयात्रा झाली. होय?
मंजिरीला म्हटलं आज भजन नाही.
तीर्थयात्रा झाली
आमची तीर्थयात्रा
तीर्थयात्रा झाली. हो.
आणि त्यात ना इतका फ्रेश होऊन आलाय तुम्ही, म्हणजे ते तेज तुमच्या तोंडावर दिसायला
झाली, आनंद झाला खरंच.
नाही, मी मंजिरीला
आता.
दिसतंय दिसतंय खरंच.
तेच म्हटलं, मंजिरी आता त्या सांगतात ना आता भजन बंद,
प्रवासाचं तेज आलंय.
नाही भजन
भजन बंद.
फक्त त्यांचं ऐकायचं बस.
खरंच आहे, खरंच आहे, अगदी वाटलं.
आणि खरोखरच जावं असं वाटायला लागलं.
नाही, म्हणून म्हटलं पुढच्या वेळेला तुम्हाला सगळ्यांना मी घेऊन जाणार सोबत.
नाही, हा आनंद एक वेगळा आहे.
वेगळं आहे, नक्की नक्की.
आम्ही खुश झालो खरंच की तुमचा प्रवास वर्णन
खरंच
नाही, इतकं सोपं असेल, छान होईल असं
ऐकून.
सोपं आहे, सोपं आहे.
वाटलंच नव्हतं. किती तुम्हाला प्रॉब्लेम होईल अं, राहण्याच्या वगैरेचं असं सगळं वाटलं होतं.
बाई पंधरा दिवस काय होणार असं वाटलं.
तेच म्हणजे जाणार जाणार मॅडम म्हणत म्हटलं आल्या
हे बघा, त्यांना प्रॉब्लेम आला नाही, खरोखर भगवंताची कृपा.
कृपा आहे.
खरोखरच.
पण आपण त्यांचं गृहीत धरून गेलो तर आपल्याला येणार नाहीत असं काय नाही, त्यांना आलेलं नाहीये.
नाही.
हे त्यांचं खरोखरच एक हे प्रकारच आहे.
नाही नाही, खरंच की प्रवास चांगला होणं हे
हो ना.
हे सुद्धा सगळी भगवंताची कृपा आहे, मी तर अगदी स्पष्ट म्हणते.
सुद्धा महत्वाचं आहे हो. मग हो होय.
तोच घेऊन जाणार हो आपल्याला.
हा, तोच घेऊन जाणार, तोच सगळं करणार.
चला, Bye.
Bye.
Bye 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 bye.
पुढच्या मंगळवारी या.